अशी तर तुम्ही बिर्याणी खूप प्रकारची खाल्ली असतील, खूप वेगवेगळ्या ठिकाणी, खूप वेगवेगळ्या जागी जाऊन खूप वेगवेगळ्या प्रकारची बिर्याणी ट्राय केल्या असतील, बट ही अशी बिर्याणी ना तुम्ही आजपर्यंत खाल्ली नसेल, मी खात्री देऊन सांगू शकते, कारण तुम्हाला ही रेसिपीच पहिल्यांदा मिळते ना. थोडीशी हटके पण टेस्टला अतिशय भन्नाट अशी ही बिर्याणी आम्ही आज आणलोय फक्त तुमच्यासाठी. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता पहा आणि घरी नक्की ट्राय करा आणि कशी वाटते कमेंटमध्ये कळवा. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी जे स्लायसर असतं ना त्याच्या मदतीने आम्ही कांदा चिरून घेतला आहे, म्हणजे छान एकसारखे काप पडतात आणि तळायला सोपं जातं. गोल्डन ब्राऊन कलरवर कांदा तळून घ्यायचा आहे. सुरुवातीला तळताना हे असं थोडंसं सॉफ्ट वाटतं, पण थंड झाल्यानंतर एकदम कुरकुरीत आणि खमंग, इतकी अप्रतिम टेस्ट येते ना या तळलेल्या कांद्याची की विचारूच नका. हे मस्त कांदे तळून घेतल्यानंतर काजू देखील आपल्याला या ठिकाणी लगेच याच भांड्यात तळून घ्यायचे आहेत. थोड्याशा हलक्या कलरवरच काजू आपल्याला काढायचे आहेत, जेणेकरून ते थंड होईपर्यंत त्याचा कलर अजून थोडासा डार्क होतो. आता एखादी दुसरी कढई जी आपल्याला गॅसवर ठेवायची आहे त्याला अशी बेसिकची फोडणी इन the sense फक्त तेल आणि जिरे ॲड करायचं आहे आणि ज्या भाज्या म्हणजे व्हेज बिर्याणीसाठी जे काही आपण भाज्या वापरणार आहोत ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि याला फक्त वाफवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी या ठिकाणी मी हिरवी मिरची, गाजर, शिमला मिरची, बटाटे, फ्लॉवर इतक्या भाज्या घेतलेल्या आहेत आणि बीन्स. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पनीर वगैरे एक्स्ट्रा तुमच्या ज्या काही आवडीच्या भाज्या असतील ते तुम्ही ॲड करू शकता. यामध्ये थोडंसं मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थितपणे सगळं एकत्र करून वाफवून घ्यायचे भाज्या. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. थोडंसं असं ढवळायचं आहे, पुन्हा अर्धा एखादा मिनिट वाफ द्यायची आहे, पुन्हा ढवळायचं आहे, पुन्हा अर्धा एखादा मिनिट वाफ द्यायची आणि असं करत पूर्णपणे भाजी सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला ही प्रोसेस रिपीटच करत राहायची. एका साईडला भाज्या सॉफ्ट होतातच आहे, तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपल्याला एका ठिकाणी पातेलं घ्यायचं आहे ज्यामध्ये तुम्हाला तांदूळ शिजवायचं आहे. त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता या पाण्यामध्ये लिंबू आणि थोडेसे खडे मसाले ज्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, वेलची हे सगळं ॲड करायचं आहे. लवंग आणि मिरे यासाठी घेतलेले नाही आहे, कारण जेव्हा पण आपण बिर्याणी मसाले आणतो त्यामध्ये हे ऑलरेडी मसाले असतात, त्यामुळे ते एक्स्ट्रा या ठिकाणी ॲड केलेले नाही आहेत. यानंतर यामध्ये 1 ते 2 चमचे तेल ॲड करायचं आहे आणि चवीनुसार मीठ. तेल आणि मीठ ॲड केल्यामुळे ना भात अतिशय सुक्का आणि सॉफ्ट बनतो, त्यामुळे ना तेल आणि लिंबू हे या प्रोसेसमधून ना अजिबात स्किप करायचं नाही आहे. आपल्या भाज्या या ठिकाणी सॉफ्ट झालेल्या आहेत. छान असं परतवून घ्यायचं आहे आणि भात शिजूपर्यंत याला लीड पॅक करून ठेवून द्यायचे, जेणेकरून ते खूप छान सॉफ्ट होतात.
आता एक बाऊल घ्यायचा आहे ज्यामध्ये आपल्याला दही ॲड करायचं आहे. एक ग्लासला थोडंसं कमी इतकं दही मी या ठिकाणी घेतलेलं आहे 3 कप तांदूळसाठी. मसाल्याच्या प्रमाणासाठी ना या ठिकाणी जितके कप तांदूळ तुम्ही बिर्याणीसाठी घेणार आहात तितके चमचे बिर्याणी मसाला आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की तुम्ही अशी बिर्याणी कधीच खाल्ली नसेल, याचं कारण आहे की हा पनीरचा मसाला, हा जो मसाला आहे ना हा ॲड केल्याने अतिशय टेस्टी बिर्याणी बनवून तयार होते. आणि हेच एक स्टेप आहे की ज्यामुळे तुमची बिर्याणी युनिक बनून तयार होते. हे सर्व आपल्याला मस्त मिक्स करायचं आहे आणि यामध्ये जर तुम्हाला अजून तिखट ॲड करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी या प्रोसेसमध्ये ना आता रेड चिली पावडर ॲड करू शकता. हे सर्व एकत्र फेटून घ्यायचं आहे आणि दही छान सॉफ्ट होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. या ठिकाणी आता तांदूळ ॲड करायचे आहे पाण्याला उकळी आल्यानंतर आणि गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचं आहे. त्याने काय होतं ना, आपले जे तांदूळ आहेत ते तुटत नाहीत, आहे असे अखंड राहतात. त्यामुळे कुठेही गॅसची फ्लेम बारीक करायची नाही आहे जोपर्यंत आपला भात पूर्णपणे शिजून तयार होत नाही. अजून थोडंसं मिठाची गरज असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. भाज्या आपल्या छान वाफवून झाल्यात, त्यामध्ये थोडंसं कोथिंबीर ॲड करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पहा आता तांदूळ आपला 80% शिजून तयार झाल्यानंतर ना गॅसचा फ्लेम ऑफ करायचा आहे आणि यातलं पाणी सगळं ड्रेन करून घ्यायचं आहे. असं एकदा दाबलं ना की लगेच त्याचे 2 तुकडे होतात, अगदी हलक्या हाताने दाबलं तर तेव्हा समजून जायचं की आपलं तांदूळ 80% शिजलेलं आहे. यातलं पाणी पूर्णपणे ड्रेन करायचं आहे. Now final step of biryani. एका कढईमध्ये आपली बेसिकशी जी फोडणी असते, जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे टाकून ते द्यायचं आहे आणि त्याला पुन्हा एकदा व्यवस्थित छान ढवळून घ्यायचं आहे. कढीपत्तामुळे पण टेस्ट खूप छान येते. आणि थोडंसं आले लसूण पेस्ट ॲड करायचं. याला जास्त वेळ भाजायचं नाही आहे, अगदी काही सेकंद परतवलं ना की लगेचच आपल्याला जे दहीचं बॅटर आपण तयार केलं आहे ते त्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि दहीचं बॅटर ओतल्यानंतर देखील लगेचच गॅस हाय फ्लेमला करायचं आहे आणि कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे. जोपर्यंत दही ऑइल रिलीज करत नाही ना तोपर्यंत कंटिन्यू स्टर करत राहायचं आहे दहीला. ते छान ऑइल रिलीज करतं, असा मस्त असा लालसा कलर येतो, त्याचं जे आपण टेक्स्चर आहे ते अतिशय छान होतं. जो आपण कांदा तळून घेतला होता तो या ठिकाणी क्रश करून ॲड करायचा आहे. आणि दही भाजून झाल्यानंतर ना थोडंसं त्यामध्ये हळद ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा छान एकत्र करायचं आहे. तुम्ही पहा किती मस्त दिसते. आणि या रेसिपीमध्ये ना कंप्लीट करूपर्यंत या ग्रेव्हीचा आणि या भाज्यांचा जो काही सुगंध येतो ना तो नेक्स्ट लेवल असतो. या ठिकाणी आल्यानंतर असं वाटतंय की यार बास, बिर्याणीसाठी प्रोसेस नको पुढे, ही भाजी बनवू आणि मस्त चपाती बनवून खाऊ.
हे सर्व मिश्रण एकत्रित झाल्यानंतर ना या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि जे आपण तांदूळ शिजवून घेतले ते ॲड करायचं आहे, छान पसरवायचं आहे. त्यामध्ये तूप 3 ते 4 चमचे ॲड करायचे आहे, जेणेकरून जो भात आहे ना एकदम सॉफ्ट बनतो आणि दम दिल्यानंतरही असा कोरडा कोरडा होत नाही, खूप छान आणि नरम असा भात बनवून तयार होतो. यानंतर जो तळून घेतलेला कांदा आहे तो या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि याचे लीड पॅक करून याला 10 ते 15 मिनिट दम द्यायचा आहे. आणि दम देण्यासाठी ना एखादी जाडसर तवा वगैरे घ्यायचा आहे जो लो फ्लेमवर गॅसवर ठेवायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे भांडं ठेवायचे आहेत. मेक शुअर की आपण दम देण्यासाठी जे काही भांडं वापरतोय त्याचे लीड अतिशय पॅक असले पाहिजेत, त्याने दम छान बसतो आणि टेस्ट अतिशय छान येते. तुम्हीही ही रेसिपी नक्की नक्की ट्राय करा आणि कशी वाटते कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.